हॅलो, Earthkathaa या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. परवा मी काही रील्स पाहत होते तेव्हा चॅनलची रिप्रेझेंटेटिव्ह आपल्या माधुरी दीक्षित पासून मुक्ता बर्वेपर्यंत बऱ्याच ऍक्ट्रेसेसना एकच प्रश्न विचारत होती, what is in your purse? आणि त्या सगळ्या जणी इमाने इतबारे आपापली पर्स उघडून त्यातलं सगळं सामान त्या मुलीला काढून दाखवत होत्या. मला इतकं हसायला आलं आणि मनात विचारही आला की वयाच्या वेगवेगळ्या टप्प्यावर माझ्या पर्समधलं सामान किती आणि कसं बदलत गेलंय. माझ्या पर्सचे पॅटर्न, आकार, साईज याच्यामध्ये सुद्धा किती फरक पडलाय. सोळा वर्षांची होते मला आठवतंय तेव्हा मी डोंबिवलीपासनं दादरला रुईया कॉलेजपर्यंत माझा प्रवास एक तासाचा प्रवास करत असे. तेव्हा पर्समध्ये थोडासा पॉकेट मनी, अर्थातच रेल्वेचा पास, स्टडी मटेरियल, आईने दिलेला तिघी चौघींना नक्की पुरेल असा भरभक्कम डबा आणि एखादं पुस्तक असं घेऊन दिवसभर कॉलेजमध्ये बागडत असे. सव्वीसाव्या वर्षी म्हणजे बरोबर दहा वर्षांनी माझं लग्न झालं होतं, मला मुलगा झाला होता. त्याच्यामुळे माझ्या पर्समध्ये काय आहे आणि काय नाही याचा विचार करायला मला मुळी वेळच मिळत नसे. त्याला क्रेशमध्ये ठेवायला लागायचं, त्याच्यामुळे क्रेशच्या पिशवीतलं सगळं सामान जागच्या जागी आहे याची खातरजमा मी आदल्या रात्रीच करून ठेवायचे आणि अतिशय सुसाट धावत डोक्यावर छत्री घेऊन मी त्याला पाळणाघरात नेऊन सोडायचे. एकदा एक गंमत झाली, त्यांना पाळणाघरामध्ये सोडून खूप वेगाने धावत ब्रिजवरनं पायऱ्या उतरत मी गाडीचा बार कसाबसा पकडला आणि ट्रेन सुटली. आतमध्ये येऊन घामाघूम झालेली असल्यामुळे पर्समधनं पटकन मी रुमाल बाहेर काढला आणि खसाखसा चेहरा पुसायला लागले. तेव्हा अवतीभोवती एकदम हशा पिकला. कारण काय सांगू, रुमालाऐवजी चुकून मी माझ्या मुलाचा इतकुसा लंगोटच पर्समध्ये भरलेला होता. चालायचंच. छत्तीस छत्तीसाव्या वर्षी बऱ्यापैकी स्थैर्य आलेलं होतं. त्याच्यामुळे या सगळ्या वस्तूंबरोबरच माझ्या पर्समध्ये वेगवेगळ्या पदार्थांचे डबे आता असायला लागलेले होते. आणि छत्तीसाव्या वर्षी मला साथ देणारा माझा अतिशय छान मित्र माझ्या पर्समध्ये कायमची जागा पटकावून बसला होता. त्याला सगळेजण म्हणायचे धोंड्या. नोकियाचा एक भरभक्कम जाड फोन मला माझ्या नवऱ्याने गिफ्ट दिलेला होता. या फोनमुळेच माझा मुलगा शाळेतनं वेळेवर घरी आलाय की नाही, त्यांनी नीट खाल्लेलं आहे की नाही, क्लासमध्ये तो पोहोचलेला आहे की नाही, अशा सगळ्या चौकशा ऑफिसमध्ये बसल्या बसल्या मला करता यायच्या. क्राफ्टचं कुठलं सामान उद्या लागणार आहे याची चौकशी करूनच ते घेऊनच या मोबाईलमुळे मी घर गाठू शकत होते अगदी आरामात. सेहेचाळीस बेचाळीसाव्या वर्षी ह्या मित्रांनी माझं बोट, सॉरी सॉरी माझे डोळे पकडले आणि आजतागायत आम्ही एकमेकांची साथ अगदी घट्ट मैत्री असल्यासारखी देतोय. ह्याच्याशिवाय माझं पानही हलत नाही. आणि आता वेगवेगळे मोबाईल्स ट्राय करत वेगळे वेगळे मल्टीमीडिया ऑप्शन्स घेणारे अनेक मोबाईल वापरून झाल्यानंतर हा जो माझा मोबाईल आहे ना, तो माझे यूट्यूब व्हिडिओ सुद्धा रेकॉर्ड करायला लागलेला आहे. अशी घट्ट मैत्री चष्म्यासारखीच माझी मोबाईल बरोबरही झालेली आहे. सेहेचाळीसाव्या वर्षी मात्र पर्समधल्या ह्या सगळ्या सामानामध्ये, डब्यांमध्ये आणखीन एका गोष्टीची भर पडली, ती म्हणजे मॉइश्चरायझर किंवा सनस्क्रीन आणि अर्थातच गॉगल. कारण तरुणपणी उन्हात कितीही बोंबलत फिरलं तरी आता आपल्याला ते ऊन झेपत नाही हे कळलं होतं आणि स्वतःची काळजी घेतली पाहिजे हे सुद्धा अनेक मैत्रिणींनी पढवल्यामुळे मी आपोआप शिकलेली होते. वय वर्ष छप्पन्न हे वय असं असतं ना की आता कशाचंच काही वाटेना असं होतं. म्हणजे मॉइश्चराय मॉइश्चरायझर आहे का, सनस्क्रीन आहे का, गॉगल आहे का, या कशाचीही पर्वा न करता बिनदिक्कतपणे हिंडायचं. फक्त आता पर्समध्ये पाण्याची बाटली, छोटे छोटे खाऊचे डबे आणि हो, क्रोसिन किंवा कॉम्बिफ्लॅमची स्ट्रीप या तीन गोष्टींनी कायमचा आतला कप्पा पकडून ठेवलेला आहे. हे झालं रोजच्या प्रवासाबद्दल, इकडे तिकडे जाण्याबद्दल, दिवसभरातल्या प्रवासाबद्दल. पण जर खरंच एक दिवसापेक्षा जास्त कुठे जायचं असेल तर पर्सचा आकार आणि पर्समधल्या वस्तू नक्की बदलतात. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या वयाच्या कुठल्या टप्प्यावर तुमच्या पर्समधल्या सामानात बदल होत गेलेत ते मला कमेंट बॉक्समध्ये न विसरता अगदी आठवणीने नक्की कळवा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडलेला असेल तर हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. त्यांच्या पर्समधलं सामान कुठलं आहे हेही मला जाणून घ्यायला आवडेल. आणि न विसरता माझं चॅनल सबस्क्राईब करा. एक मेला मी तुमच्यासाठी महाराष्ट्र दिनाचा एक खास व्हिडिओ घेऊन येणार आहे, तो सुद्धा बघायला अजिबात विसरू नका. मराठी माणूस धंद्यात मागे पडतो असं आपण सगळेजण नेहमीच म्हणतो, पण मराठी धंद्यात टिकून असलेलं एक अतिशय चांगलं नाव मी त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ लाईक, कमेंट, सबस्क्राईब करणारच आहात. तसंच एक मेला सुद्धा तुम्हाला लिंक येईल, ती ओपन करून बघायला विसरू नका. तोपर्यंत बाय.